काय हो, विचार कसलो करतास?
अगो विचार कसलो नाही गो, जरा उद्याचोच विचार करतोय. आता हे जे पैसे हत ते खंयतरी चांगल्या मार्गी गुंतवलं तर त्याचो काहीतरी परतावो चांगलो मिळाक होय, पण आपल्याक सांगणार कोण, ह्याबद्दल माहिती देणार कोण ताच समजत नाही. पैसो आपण त्याचे योग्य नियोजन करायचा खय, डोक्याच काम करत नाही का.
ह्याचो काय एवढो विचार करूचो आणि एवढा कशा टेन्शन घेऊ काय तुमका?
तू लय तुका जसा काय सगळ्याच माहिती नाही, ह्याच्यातला तुका काय धोंडे समजतं? उगाच तरी काहीतरी बडबडत राहा नको. कोणाक विचारणार?
मी सांगते ना तुमका, स्टॉक मार्केट शिवाय आता पर्यायच नाही आहे जगात.
काय स्टॉक मार्केट? आणि स्टॉक मार्केट मधलं तुका काय धोंडे समजतं? नुसतं बोलला म्हणजे झाला स्टॉक मार्केट. उगाच तरी नाही तर स्टॉक मार्केटमध्ये पैसो गुंतूचा म्हणजे खावचा काम नाही हा. त्याच्यातला काय ज्ञान नको आपल्या.
स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक आणि बचत कशी करता येत आणि त्याच्यातून जास्तीत जास्त फायदो कसो मिळता येत आणि स्टॉक मार्केट म्हणजे नेमका काय ह्याची सगळी माहिती आज मी तुमका देऊ शकतोय.
ए थांब थांब थांब, तुका जर खराच माहिती माहिती आहे ना तर फक्त माका एकट्याक सांगा नको. हे जे व्हिडिओ ही कोण बघतात ना त्या सगळ्यांका सांग. तू हय बसे आणि माका ती माहिती सांग, मी तगडी बसतोय. कारण तुका जर खराच माहिती आहे ना ती तर सगळ्यांसमोर जावकच होईल.
हा, देऊ शकतोय ना मी, चला काहीच प्रॉब्लेम नाही हा. सामान्य माणूस सुद्धा याच्यात गुंतवणूक करून चांगलो नफो मिळवू शकता आणि त्याच्यासाठी तुमका गरज आहे चांगल्या शिक्षणाची, चांगल्या प्रशिक्षणाची. आज मार्गदर्शन आणि प्रशिक्षण तुमका आपल्या देवगडात पहिल्यांदाच मिळणार. आणि ह्या प्रशिक्षणात तुमका स्टॉक मार्केटबद्दल अगदी A to Z माहिती दिली जाणार आणि त्याच्यातनं तुम्ही तुमचं गुंतवणूक करू शकता, चांगलं नफो मिळवू शकता. आणि ह्या ज्या प्रशिक्षण आहे ना त्या तुमका ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे मिळू शकता. आणि स्टॉक मार्केटबद्दल ना कोणाकच काहीच माहिती नसता जास्त करून. आणि ह्याच बघा ना तुम्ही आमच्याच घरात बघा, हेंका ह्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हता, पण आता तुमका सगळा एकदम सोप्या होणारा. आणि आपल्या देवगडमध्ये सुरू होणाऱ्या प्रशिक्षणामध्ये ना तुमका सगळं स्टॉक मार्केटबद्दल सगळं सांगला जाणारा, A to Z तुमका गोष्टी कळणार आणि त्याच्यातनं तुम्ही गुंतवणूक करू शकता, प्रचंड फायदो मिळवू शकता आणि तुम्ही तुमचं आयुष्य सुधरू शकता. आणि ह्याच्यासाठी ना तुमका खंय अगदी जावची गरज नाही. तुमचो मोबाईल आहे ना त्याच्यातनं तुम्ही स्टॉक मार्केट हँडल करू शकतास. स्टॉक मार्केटचा अकाउंट आहे ना तर एकदम सोप्या पद्धतीने खोलता येता, त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारची झंझट किंवा व्याप नाही होत. आणि ही तुमची जी सगळी गुंतवणूक हा ती डीमॅट खात्यात एकदम सुरक्षित राहणार, निश्चिंत राहायचं तुम्ही. आणि तुम्ही म्हणताला आता या डीमॅट खाता काय हा? तर डीमॅट खाता काय हा तर तुम्ही प्रशिक्षण घेतल्याशिवाय तुमका समजणार नाही, त्याच्यासाठी तुम्ही प्रशिक्षण घ्यावा. आणि ह्या संदर्भात तुमका अधिक माहिती घेऊसाठी जो आपण स्क्रीनवर नंबर दिला, ईमेल ID दिला, नाव दिला, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि ही संधीचा योग्य वापर करून घ्यावा.
गो, पण तू एवढा तयार होऊन चाललं खयस?
खंय चल्लय म्हणजे माका पण प्रशिक्षण घेवचा, माका पण फायदो मिळवचो ना. असे काय करतास तुम्ही? तुम्ही पण चला, काय विचारत बसला? चला चला चला. म्हणजे तुम्ही पण फक्त ना हे व्हिडिओ बघतात ना त्यांनी पण सगळ्यांनी चला आणि प्रशिक्षण घेऊया आणि आपली प्रगती करूया.